नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
नंदयाळ येथे श्री शंभू महादेव मंदिराच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त कीर्तन महोत्सवाचे आयोजन. सद्गुरू श्री वैकुंठवासी ह भ प धोंडोपंत दादा साहेब यांच्या कृपाआशीर्वादाने नंदयाळ तालुका औराद जिल्हा बिदर येथे श्री शंभू महादेव मंदिराच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त भव्य कीर्तन महोत्सव सोहळा व शिवलीलामृत पारायण यांचे आयोजन करण्यात आले. दिनांक तीन पाच दोन हजार पंचवीस शनिवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा वाजता श्री परब्रह्म एकशे आठ शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर यांचे प्रवचन व रात्री नऊ ते अकरा पर्यंत श्री ह भ प पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांचे कीर्तन होणार आहे. तसेच धर्मगुरू जगद्गुरू श्री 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 डॉक्टर पुरुषोत्तम नंदपुरी महास्वामीजी यांचे आशीर्वाद लाभणार आहे. तरी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कीर्तनाचा व प्रवचनाचा व जगद्गुरूच्या आशीर्वादाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमदार प्रभुजी चव्हाण औराद बाजार, माजी पशुसंवर्धन मंत्री कर्नाटक राज्य, श्री सोमनाथ पाटील भाजपा जिल्हा अध्यक्ष बिदर, आमदार Shri Shailendra Beldale M L A दक्षिण क्षेत्र बिदर, आमदार Shri Sharanu Salgar M L A Basavakalyan, आमदार Shri Siddu Patil M L A Humnabad, Shri Ishwar Singh Thakur Hindu हृदय सम्राट बिदर, श्री किरण पाटील भाजपा बिदर जिल्हा प्रधान कार्यदर्शी, श्री राम शेट्टी पन्हाळे भाजपा तालुका अध्यक्ष औराद. कार्यक्रमाचे आयोजक श्री अलुरे यादवराव गोपाळराव सगर नंद्याळ, श्री भगीरथ बिल्डर्स व developers Attapur Hyderabad, B B G group. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आयोजकाकडून सांगण्यात आले आहे.